होते. त्याप्रमाणे आज अ, चालली आहे कंप्लेंटसाठी. तर इथं एक पाच मिनिट खूप अ, खूप खूप इच्छा झाली. मग इथं सारसबागेत आले. दर्शन घेतलं गणेशजींचं. बसले पाच मिनिट. कधीतरी अ, जीवाला शांतीचीही गरज असते. त्याप्रमाणेच त्या शांतीसाठी आले. आणि बसमधून उतरले. पुढून येत होते तिकडच्या गेटनी. ते सगळे खाऊ गल्ली आहे ना, तिथून येत होते. आणि अ, मी तिथं गणपतीसाठी अ, म्हटलं थोडंसं गजरा घ्यावा म्हणून थांबले होते. तर अ, माझा समोर चेहरा आणि पाठीमागून काहीतरी आवाज आला. आवाज आला आणि म्हणजे क्षणातच अ, फक्त झटपट, झटपट, झटपट असे झटापट चालू झाली होती. आणि चार पाच मुलांमध्ये भांडणं चालले होते. शिव्या नाही, काय नाही, काय नाही, फक्त मारामारी. आणि नंतर, नंतर आपण बघ बघ स्वाभाविक नाही आता आणि एकदम जवळ म्हणजे माझ्यापासून दोन तीन फुटाच्या अंतरावरच हे सगळं झालं. अ, त्यांचे त्यांचं चाललंय आणि मी गजरावाल्याच्या इथं थांबले. अ, पण ते दोन तीन फूट जरी असलं तरी मी पायरीच्या इथं होते. त्यामुळं माझ्याकडे डायरेक्ट नाही, ते लांब होते. आणि नंतर पाहिलं तर एका मुलाला तो दुसरा मुलगा म्हणजे ते दो एक मुलगा, एक मुलगी होती. मुलगी का ती बाई पण ड्रेसमुळं मुलगी म्हणजे लक्षात येत नाहीत ना. ते एक लेडीज जेंट्स ते पुढं गेले आणि तो तिला म्हणाला सब आपकी वजह से हुआ है. आणि त्यानं खाडकन तिच्या कानाखाली एक वाजवली. आणि परत मग अ, इकडं काय सीन चालला होता तो लक्ष दिलं, तर इथून इथपर्यंत त्या मुलाला फक्त आणि फक्त त्या एक जाड असा मुलगा होता, त्याला फक्त आणि फक्त एक रक्त रक्त दिसलं. म्हणजे अ, हत्यार तर कोणाच्या हातात दिसलं नाही, काही नाही. पण इथून इथपर्यंत त्या मुलावर वार केला होता. पूर्ण रक्तच होतं. परत इकडं-तिकडं बघेपर्यंत तिथं पोलीसही आला होता. पोलीस फोनवर बोलत होते, की इथं अ, म मा इथं भांडणं झाली, हाणामारी झाली. कारण मोठा गलका वगैरे काहीच नाही. मग नंतर समोरून एक अ, आले आणि त्यांनी त्याला अ, म्हणजे पटकन एक मुलगा आला आणि पटकन तो मारणार आहे त्याला पकडलं. "बास झालं, बास झालं" म्हणाला आणि त्याने त्याला बाजूला केलं. आणि ती मुलगी आली अ, रुमाल घेऊन त्याला ते ज्याला लागले त्याला पुसत होती. म्हटले, "भैय्या, भैय्या" असं काहीतरी बोलत होती. झालं काय, कसं काय आता ते माहीत नाही. ते एक्झिस्टिंग न्यूजमध्ये येईलच हल्ला <laughs> वगैरे, वगैरे. पण अ, किती प्रसंगावधान म्हणजे कदाचित त्याचं लक्ष असेल, नसेल आणि जर तेच तर इथं गालाच्या ऐवजी जर त्यांनी इथं गळ्यावर जर फिरवलं असतं जे काय होतं ते, तर क्षणात त्याचं काय झालं असतं ना हो त्याचं नव्हतं.
म्हणजे अ, जे सध्याचं जे जग चाललंय, ते किती म्हणजे कोणावरही कसाही प्रसंग येऊ शकतो. आणि म्हणजे मी बघतच राहिले, काही कळण्याच्या आतच म्हणजे एखाद्या गोष्टीची जाणीव होण्याच्या आधीच आपल्याला असं काहीतरी पाहायला मिळतं आणि सकाळी-सकाळी मानसिकता होते एकतर एकतर आपल्या डोक्यात काय-काय भरलेलं असतं. मी माझ्या प्रेशरमध्ये होते, की आता जायचंय मला, आता मला बाकी कोणाकोणाला तोंड द्यायचंय, मग आता केस करायची आहे, आता मला हे करायचंय. केस तर केलेलीच आहे मी. अजून मला लेबर ह्याच्यामध्ये जायचंय. तर ते आपलं चाललं होतं माझं, की रेंटचं कसं करायचं, अ, जॉबचं कसं करायचं, कुठलं अजून एक अ, मी एल आय सीचं पण करते, तर ते व्हिजिट्स कसे करायचे. असं बरेचसेच प्रसंग डोक्यात विचार चालले होते आणि तेव्हाच हे सगळं पाहिलं. मग दर्शन घेताना जरा डोकं शांत केलं.
कोण आहे कोण आहे कोण आहे तरी काय नाही.
म्हटलं तर बस अ, काही हे नाहीये. अ, म्हणजे ते तो विचार प्रसंगाचा करण्यात अर्थ नाहीये. दर्शन घेतलं छान शांतपणे.
मला आलता पहिलं
पण अ, नंतर मला आता मी बसली आहे ना, मला ते विसरलं परत आठवलं मला, पण ते विसरलंच जात नाहीये, की प्रसंगावधान राखणं किती महत्त्वाचं आहे.
बोलायला लागलाय मला पण बाबा कोण आहे आणि तो मला जॅकेट दाखवतो काय काय म्हणजे मी म्हणजे नालायक
त्याने पटकन म्हणजे तो पुढं चालला असेल, काय झालं मला माहीतच नाहीये.
जा बाबा असं नसतं
त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ते झालं असेल कैद. पण माझा चेहरा पुढे होता ना, मागं काय झालं माहीत नाही. आवाज झटपटशी आवाज आला की मी पाहिलं मागून. तर सीन असा होता की त्याला इथून इथपर्यंत एवढा मोठा कट झालाय, की काय अवस्था झाली असेल त्याची. आणि तो त्यालाही ती वेदना जाणवे म्हणजे अजून त्याला पोहोचलीच नव्हती ती वेदना कदाचित त्याच्या वेदनेपर्यंत. आवाजच नाही, तो फक्त शांतपणे ते पुसत होता. थंडीमुळे वगैरे गारटलेलं असतं सर आणि वेदना झा केल्या केल्या वार पटकन ती जाणीव तिथं होईपर्यंत. मला ते विसरलं जात नाहीये, की अ, असं कसं होऊ शकतं एखाद्या व्यक्तीच्या बाबतीमध्ये? काय झालं असेल त्यांचं X Y Z I don't know. पण अ, म्हणजे किती क्षणभंगूर झाले आत्ताच्या युगामध्ये आयुष्य. की प्रसंगावधान राखणं फार गरजेचं आहे. म्हणजे बी अलर्ट. चालताना बी अलर्ट, वागताना बी अलर्ट, कुठं-कुठं बी अलर्ट करायचं. आणि वागताना आपल्याला भान राहत नाही. सध्याची जी जनरेशन आहे, जो कलीचा प्रादुर्भाव वाढलाय. विचार न करता निर्णय घेतले जातात. विचारानं अ, पटकन असे घाव वगैरे घालणं इतकी कॉमन गोष्ट झाली आहे का? सहज काहीच वाटत नाहीये. म्हणजे ही इतकी क्षुल्लक गोष्ट आहे का, की अ, अशा घटना सर्रास घडत राहणं. ही ही जमेची बाजू म्हणावी का? अ, प्रगत एकविसाव्या शतकामध्ये आपण आहोत. तर एकविसाव्या शतकाची जी वाटचाल म्हणतो आपण, ती हीच का? ही प्रगती आहे की अधोगती आहे? आणि गुड मॉर्निंग, नमस्ते जी. तो ये सब अब आता हिंदीमध्ये बोलायला लागेल. हाँ, नमस्ते जी. अभी मैं अ, एक एक मंदिर के इधर आई थी, तो एक अ, लड़के पे अ, अच्छा सा वार हुआ, तो मैं मेरे अ, आँख के सामने नहीं मैं बोलूँगी क्योंकि मेरा चेहरा इधर था, तो मेरे पीछे वो सब हो गया, तो मैं इतना शॉक्ड हूँ ना, दर्शन कर लिए, लेकिन अभी मैं डिस्कस कर रही हूँ कि कितना लाइफ अ, मिनटों का खेल हो रहा है कि हम बोलते हैं ना कि हम अभी नई पीढ़ी है, अ, तो लेकिन इस चीज इस चीज़ों से this these are happening. आंखों के सामने कोई चल जाता है, चला जाता है, आंखों के सामने सब घटनाएं घड़त घटित हो रही है और हम कुछ भी नहीं कर पा रहे हैं और ये कॉमन हो रहा है कि इतना बड़ा बड़ा हादसा बोलेंगे तो हम बोलेंगे नहीं, इतना बड़ा मतलब क्या?
काय काय?
तो उसके टुकड़े-टुकड़े करने होने के बाद उसका बड़ा हादसा बोलेंगे क्या?
हा, तू लावडे मला फोन कर तसा माझ मला आपला यायला.
मराठी बोला म्हणतात. आता हिंदी बोलणारे पण आहेत, मराठी बोलणारे पण आहेत.
माझं बघ तुम्ही काय येईल.
तर असा प्रसंग जो येतो, तर काय करावं या प्रसंगासाठी तुम्हाला काय वाटतं?
कर. फोन कर मला तसा.
तुम्हाला हिंदी येईना का छान?
पट काय बोलतो.
असं काही नाहीये. अ, मी ॲक्चुअली काय होतं, फ्लुएन्सी मराठीमध्ये आहेच आहे, प्रभुत्व आहे माझं त्या भाषेवर.
ना.
पण मला अ, मी शॉकमध्ये आहे, की मलाच कळत नाही बोलायचं काय ते. कारण मी त्या प्रसंगात म्हणजे मी शेअर काय करते तुम्हाला, की असं कसं होऊ शकतं? एखादी व्यक्ती चालली आणि अचानक जर त्याच्यावर वार अचानक त्याच्यावर जो असा वार घेतला, प- वार त्याला लागला, तर काय त्यानं करायला पाहिजे होतं? त्यानं ॲक्शन काय घ्यायला पाहिजे होती? की काही कळण्याच्या आतच हे सगळं घडलं. तो पुसतच राहिला.
मला माहिती
म्हणजे अ, आ- काय मलाच कळेना असं का झालं असेल? काय झालं असेल? तेच जर त्याच्या माझ्या मनात प्रश्न असा आलाय, त्याच्या जर ते गळ्यावर फिरलं असतं, तर तो क्षणात तो तडफडून गेला असता. म्हणजे मनुष्याचं जीवन किती क्षणभंगूर राहिलंय आणि अर्थच नाही राहिला. म्हणजे आता येऊन कोणीतरी मला काहीतरी करेल पटकन, पण मी काहीच करू शकत नाही. इथपर्यंत अं, प्रसंगावधान कसं राखावं? काय वाटतं तुम्हाला? की प्रसंगावधान राखणे म्हणजे काय केलं पाहिजे नक्की? अ, एनी सजेशन? आप कुछ बता सकते हो? टेन्शन घेत नाहीये, ही जेन्युइन जसं माझं मी सामाजिक विषय घेत असते, सामाजिक विषयाबद्दल बोलत असते. सो त्या विषयानुसार मी बोलतेय, की याच्यावर असं तुम्हाला वाटत नाही का, की याच्यामध्ये काहीतरी प्रिकॉशन्स, काहीतरी चेंज झाला पाहिजे? अ, समाजामध्ये काही बदल घडला पाहिजे, असं आपल्याला मनापासून वाटत नाही का? हे सर्रास ऐकायला येते, की ह्यानं त्याला मारलं, त्यानं त्याचा खून केला.
काय संबंध?
ए, what is this यार?
तुला माझं नाव की.
मी टेन्शन घेत नाहीये. मी खूप सेन्सिटिव्ह आहे.
अ, लय घाबरलेली आधीला.
त्या गोष्टीचा मी सखोल विचार करते, की झालं काय असेल वगैरे.
काय झालं अ तो
आता हे वार करणे ही एक मानसिकता असते आणि वार सहन करणे, तो काय मारू शकत नव्हता का त्याला?
तिला
मारू शकला असता.
तिला कशी काय काय
वार करणे ही जी एक मानसिकता आहे ना, की कोणावर तरी असं घाव घालणे, आघात करणे, ही एक अ, त्यासाठी एक मराठी सबको समझ नहीं आती.
म्हणजे लाईक केला लाईक कसं
कैसे आपकी लाइव में रुके सब हिंदी बोलो तो सबके समझ में आए.
शक्यच नाही का असं
हाँ जी, ठीक है. थोड़ी भी मैं हिंदी में बात करती हूँ. एक्चुअली मैं इधर मंदिर में आई थी आज दर्शन के लिए, सारसबाग सिद्धिविनायक मंदिर पता होगा आपको.
लाईक केला आधीपासून
तो इधर मैं कुछ अ, भगवान के लिए फूल वगैरह खरीद रही थी तब अ, तो मेरे पीछे से आवाज़ आया, तो मैंने देखा तो देखा तो हाथापाई हो रही थी बच्चों अ, लड़कों में, एक बाईस तेईस साल का था और कुछ मेरे समझ में नहीं आया हुआ क्या एग्जैक्टली. तभी तो अ, उसी दौरान क्या हो गया कि एक जन के ऊपर किसी ने वार किया था और उसका इधर से इधर तक कट गया था और उसका ब्लड बह रहा था. अ, पुलिस भी आए उधर, उन्होंने कॉल करके बोला कि हाँ, हाथापाई हुई है वगैरह. फिर मैं उधर ज़्यादा देर नहीं रुक सकती थी ना, मैं अंदर आ गई, दर्शन वगैरह लिया और मैं वही देख दिखा रही हूँ कि प्रसंगावधान यानी अ, वो इंसिडेंस जो अचानक से हो जाता है तो हमें प्रिपेयर होना चाहिए कि कहाँ से भी हम पे कोई भी कोई भी हाथापाई कर सकता है क्या, कि कोई भी आके हमें मार सकता है क्या?
एवढं लवकर?
इतनी इनसिक्योरिटी को क्यों हो रही है? अगर एडवांस टेक्नोलॉजी आई है तो एडवांस टेक्नोलॉजी का बेनिफिट हो, इस पर्पज से ही ए, सब अ, जो भी है वो ये सब नए-नए अ, श- क्या बोलते हैं प्रयोग, नए-नए अ, शोध मराठी में बोलते हैं उसको, हिंदी में क्या बोलेंगे पता नहीं.
वाटतं ना. कधी आला? एवढा लेट? कुठं?
अ, जो भी ये क्रिएट किया जाता है या फिर टेक्नोलॉजी प्रोवाइड की जाती है हमारे लिए, तो इस टेक्नोलॉजी का गलत इस्तेमाल न हो, इसलिए क्या करना चाहिए?
आल्या आल्या फोन. हा.
हॅलो सई आहे दादा, छान आहे.
हो, तिथं आले की फोन. ठोके मार्केट म्हणजे तिथं घरापाशीच आहे.
दादा त्याच्या त्या जॉबवर जॉबवर गेलाय. मी इथं बसली आहे ग सारसबागेत.
हो,
घेतलंस का दर्शन? तुला पाठवते फोटो.
हो, ठेवू का? हो.
तर प्रसंगावधान राखलं पाहिजे जगताना, चालताना, बोलताना. कुठल्या कर्माचं कुठं फळ मिळेल माहीत नाही.
हो का?
So we have to be alert in every second. इतकं कॉशियस झालंय आयुष्य, विश्वास राहिलाच नाहीये लोकांच्यावर, की विश्वास ठेवायचा कोणावर.
फक्त
This is also. आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत, की तुम्ही एकमेकांना जपून राहा आणि कोणावरही इतका पटकन विश्वास ठेवू नका.
की कलियुग एवढं हे झालेलं आहे, त्यामुळे प्रसंगावधान राखूनच जगा. मी तर एवढी शॉक झाली की डोळ्यासमोरच तसं अ, पाहिलं ना मी की काय होतंय.
ह्याला आहे का?
आणि त्याने लेडीज वगैरे काही नाही, काही नाही.
कार्यालयात.
हाडकन त्याच्या कानाखाली त्या मुलानं वाढवली वाजवली. त्याच्याकडं काही लक्ष न देता ती पुढं आली, त्याला ज्याला वार केलाय त्याचं त्याला हेल्प करत होती ती. फार वाईट वाटलं. <chuckles> ठीक आहे, अ, काय अडचण नाही. शेअर करते मी अ, ह्याला फोटो गणपतीचे. आता आज एवढंच सांगेन की प्रसंगावधान ठेवा, प्रसंगावधानाने जगा. कुठलाही अ, कुठलाही तुमचं चार वर्षाचं भांडण असेल, काय असेल, तर कुणीही डायरेक्ट असे हाणामारी करण्याची प्रॉब्लेम करतात. जय श्री माने. जयश्रीताई, खूप दिवसांनी भेटलीस. कशी आहेस?
कुठे गेलेले?
कशी आहेस? आपल्या दोघींची भांडणे झाले होते. हो बरोबर, भांडणच झाली होती, बरोबर. दुसरा काहीतरी डायलॉग मार ना. <chuckles> आपली भांडणं झाली होती, आपली भांडणं झाली होती. कुठं भांडणं झाली होती एवढं मला सांग. सांग तरी ना मला. कुठं भांडणं झाली होती आपली? जयश्रीताई नेहमी आली की तेवढंच सांगते, आपल्या दोघींची भांडणं झाली होती. ताई नाही ग, भांडणं नसती झाली आपली. तू कुठल्या शाळेत झाली होती ते सांग मला. चार पाच शाळेत शिकले मी. आपला हा डायलॉग सगळ्यांना मारतेस. असू दे, बरी आहेस का तू? सारसबागेचा ॲटमॉस्फिअर बघा. हे बघा, इथेही छान आहे. मला हा आवडतो हा सीन. छान केलंय ना बघा. हे सगळं गार्डन आहे. अकरा वाजता बंद होते. अं, जे बाग आहे ते अकरा वाजता बंद होते. मंदिर फक्त खुलं राहतं. तर मी चालले, बाहेर पडते आता इथून. कंप्लेंटसाठी एका ठिकाणी जायचंय त्या लेबर याच्यामध्ये. सो मला खूप श- मला मनशांतीची गरज होती म्हणून इथे आले. मी पण छान आहे बघ, मजेत आहे. मी ऑलवेज छान असते. सिच्युएशन असू देत, मी छान असते. <chuckles> तू काय करतेस सध्या? जॉब वगैरे काय करतेस असं बोलते मी. बघ ना, आपण ऑनलाईन बोलतो, लाईव्ह बोलतो, म्हणजे दोन शब्द बोलण्यामागे आपले काय असतात, हेतू काय असतो. आता पूर्वीसारखं आपण अ, भेटणं लोकांना, आपल्या माणसांना भेटणं वगैरे, ह्याच्यात विश्वास नाही राहिलेला लोकांचा.
ह्याच्याशी बोलल्यावर काय होईल, त्याच्याशी बोलल्यावर काय होईल आणि हेच फक्त विषय राहतात. याच्यामध्ये दुसरं काय होतच नाही. बरोबर? की गरज काय आहे? ह्या पुढच्या व्यक्तीकडून मला माझं बेनिफिट काय होईल, एवढाच विचार केला जातो, बरोबर ना? ठीक आहे, बोलूया नंतर. कारण सगळ्या रोडवर आले मी तर. तर बघू, केस केल्यानंतर तिथं हवं तर बोलूया मग. बाय.
बंद करने को बोलेला.